नमस्कार, मी प्रशांत दीपक गुले, गवनीच्या गोविंदा पथकाचा अध्यक्ष. गवनीच्या गोविंदा पथकाची स्थापना 2018 साली करण्यात आली. या 7 वर्षाच्या कारकिर्दीत गवनीच्या गोविंदा पथकाने 6, 7, 8 असे मानवी मनोरे रचण्याचा प्रयत्न केला. हे तर रचत असताना पथकाचा अध्यक्ष या नात्याने मनामध्ये एकच खंत असायची, एकच चिंता असायची की आपल्या पथकातील सर्व गोविंदांचा विमा, पथकातील सर्व गोविंदांचं संरक्षण. परंतु ती चिंता या महायुती सरकारने मिटवून टाकली. या आपल्या या सरकारने सर्व गोविंदा पथकाला 10 लाखाचा संरक्षण विमा कवच उपलब्ध करून दिला. ही गोष्ट जेव्हा ऐकली तेव्हा मनापासून अगदी खूप आनंद झाला आणि मन हे पूर्णपणे हलकं झालं की आपल्या पथकाला, सर्व गोविंदांना विमा संरक्षण कवच आपल्या या महायुती सरकारने उपलब्ध करून दिलं. काही वर्षापूर्वी दहीहंडी हा सण बंद करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आपल्या या सरकारने पुन्हा त्या सणांवर एक वेगळ्या ऊर्जेने, उत्साहाने सुरुवात करून आपल्या या सणाची ऊर्जा एक वेगळ्या लेवलवरती नेऊन ठेवण्याचा प्रयत्न केला. ह्या आपल्या सणाची ऊर्जा वाढवल्याबद्दल आणि आपल्या सर्व गोविंदांना संरक्षण विमा उपलब्ध करून दिल्याबद्दल मी प्रशांत दीपक गुले, गवनीच्या गोविंदा पथकाचा अध्यक्ष या नात्याने गवनीच्या गोविंदा पथकाच्या वतीने आपल्या सरकारचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.